आपल्यासोबत प्रवीण आहेत. हे नक्की काय सत्य घटना आहे हे आपल्या त्या तोंडूनच सांगतील.
जी नमस्कार. की मी इथं माझा परिवारसोबत या या प्लॉटवर जवळजवळ आज 52 वर्षांनी आम्ही इथं राहत आहे आणि हे पेपर जो माझ्या हातात आहे त्यामध्ये आमची जी प्रॉपर्टी होती हे 78मध्ये रजिस्ट्रेशन झालेली आहे आणि त्यापूर्वीपासून मी इथं माझा जन्म पण झाला आहे. माझे वडील इथं जन्माला आले, ते इथं वारले. माझे आजोबा, माझे पंजोबा, माझी आईचं नाव आणि माझी ग्रँड ग्रँड होती त्याच्या नावावर ही प्रॉपर्टी आहे. असं असताना आम्ही इथं राहताना मग आश्रय योजनेची एक माध्यमाची योजना आली या चार रिडेव्हलपमध्ये. तर त्या रिडेव्हलपमध्ये इकडची जी बिल्डिंग तोडली आणि त्याबद्दल ते बाजूला एक शांतीनगर म्हणून झोपडपट्टी होती ती तोडली, त्याबद्दल माझा पण तो लोकांनी तोडून टाकला.
ओके, तुमचं पण तोडून टाकलं का त्या लोकांनी?
हो, हो.
मग त्यावेळी कोण आलं की नाही? तुम्हाला नोटीस वगैरे काय दिल्या की नाही? का का कोणी तोडली, काय तोडलं? त्यावेळी कोण उपस्थित होतं तिकडे?
त्यावेळी महानगरपालिकेची माणसं होती, करीब करीब नाही तरी जवळजवळ 70-80 पोलीसवाले होते आणि आदरणीय राहुल नार्वेकरजी हे स्वतः आले होते. त्यांनीसुद्धा ते तिकट त्यातून भाग घेतला होता आणि मला सांगितलं की हे तोडू नका, हे खूप जुनं आहेत, मी इथं राहिलेलो आहे, मी इथं आलेलो आहे, त्यांचे वडील माझे ओळखीचे आहेत, माझ्या वडील बरोबर त्यांची ओळख आहे. आणि मला तेवढं सांगून त्यांना शिव्या वगैरे घाल केली आणि त्याला बोलतो मी सस्पेंड करून टाके का, एकाला बोललं मी तुला नोकरीवरून काढून टाकली, शिव्या अशी बाजून बोलले आणि ते निघून गेले. काम थांबला आणि जवळजवळ 100 मीटर दूर जाताना परत ते बुलडोझर माझ्या घरावर त्या लोकांनी चढवला आणि जमीनदोस्त करून टाकला.
या प्रकरणामध्ये राहुल नार्वेकर यांची तुम्हाला काय मदत मिळते का?
बघा, हे जेव्हा हे डेमोलिश नाही झालं होतं त्या 11 महिन्यापूर्वी आमची जी प्रोसेसिंग होती त्यांनी मला अनेक वेळा मिटिंगला बोलवले होते, अनेक वेळी, पण त्यामध्ये मला काही रेस्पॉन्स मिळाला नाही. आणि सारखे सारखे ते म्हणायचे की मी तुझ्यासाठी काय करू शकत नाही, तू कोर्टात जा. म्हणून आज मी कोर्टात नाही गेलो त्यावेळी. पण नंतर एक मीटिंग ठेवली होती, त्या मीटिंगमध्ये माझी बहिणी लोकांना जाहीर रूपेत असं सांगितलं त्यांनी की दीदी तू आता घाबरू नको, मी तुला इथंच बांधून देईल, तुला कुठं जायची गरज नाही, इथंच तुझी बिल्डिंग उभी करेल, असे म्हणून ते गेले. म्हणून मी कोर्टात गेलो नाही. मला कोर्टात हे असतानाच, हयात असतानाच गेलं पाहिजे होतं, म्हणून मी एक विश्वास ठेवून त्यांच्यावर मी कोर्टात गेलो नाही आणि शेवटी ते डेमोलिश केलं.
अच्छा, कोर्टामध्ये गेल्या, कोर्टाने तुम्हाला काय जजमेंट दिलंय?
कोर्टाने मला, सुप्रीम कोर्टाने मला 19 डिसेंबर 2024ला स्टेटस क्यू असा मेंटेन ठेवावा दोन्ही पक्षाने असा जजमेंट दिला आहे.
अच्छा, बरोबर. त्यानंतर पण आता काय प्रॉब्लेम आहे?
आता स्टेटस क्यू असताना ते लोकांनी भरपूर कामं केली, स्ट्रक्चर उभा केला. खूप तीन माल्याची स्ट्रक्चर माझ्यासमोर अर्धी लँड खेचून ते लोकांनी करून टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये आता ते लोक जी लँड सोडली होती, माझी जेव्हा स्टेटस क्वो सांगितलं त्यावेळी लँड सोडली होती, त्या लँडचा पुढंपर्यंत लाईन क्रॉस करतायत. आज सुबह वो लोगों ने जो लाईन क्रॉस किया, आज जे सकाळी त्या लोकांनी जी लाईन क्रॉस केली, त्यात तिकडे दोन BMCचे ऑफिसर आले होते आणि कुलाबा पोलीस स्टेशनचे अधिकारी जे बीट ऑफिसर आमच्या इकडचे ते शेळके साहेब, ते स्वतः आले होते. ते स्वतःहून तिकडे बसून ते काम करून घेत करत होते. बोले नाही, आम्ही स्टेटस को दाखवलं तरीसुद्धा ते मानत नव्हतं, नाही आम्ही मान्य करत नाही, आमचं हे काम चालूच आम्ही ठेवणार. मग नंतर मी पुन्हा पोलीस स्टेशनला गेलो आणि तक्रार केली, तर माझा काय तक्रारीचा हे झाला नाही. म्हणून मी आदरणीय आमचे इकडचे माजी नगरसेवक पुरणभाई जोशी यांच्याकडे गेलो. पुरणभाईंनी आम्हाला गाईड केला आणि मी त्यांना सर्व स्टोरी सांगितली आणि ते मी जात होतो, पण मी स्वतः त्यांनी निर्णय घेतला का मी सुद्धा येतो तिकडं तुझ्या चल मग. आणि जाऊन आम्ही सिनियरला भेटलोय. सिनियरनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं आहे का तुम्ही निम्मिलिखित पत्र लिहा शेळके साहेबांचं, कोणतरी असे तुमचा अन्याय झाला तुम्ही द्या, मी तुम्हाला त्यात 2 दिवसात न्याय मिळून देतो, असं करून मला सिनियर साहेबांनी शब्द दिला आहे.
आता आपण काँग्रेसचे माजी नगरसेवक पूरण जोशी यांच्याकडे आलेलो आहे. प्रवीण वलोद्रा यांच्या स्टेटमेंटवरून आपण ह्यांची भेट घेण्यासाठी आलो. पूरण जोशी साहेब, हे नक्की प्रकरण काय आहे याच्या संदर्भात जरा आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
असं आहे की जे देशामध्ये चाललं आहे आणि जे राहुल गांधीजी म्हणतात आहेत की लोकतंत्र धोक्यात आहे किंवा संपूर्ण ऑपोजिशन आज देशाच्या हे म्हणतोय की आपल्या देशाच्या लोकतंत्र वाचवायचं आहे, त्याच्या एक मोठा उदाहरण म्हणजे हे प्रवीण आहे. यांची शॉर्टमध्ये स्टोरी अशी आहे, यांच्या स्वतःचा प्लॉट होता, त्या प्लॉटवर यांचा घर होता. 186 CS असं काहीतरी आहे कुलाबा डिव्हिजनच्या. आणि त्यांचे पेपर कागदपत्र मी पाहिलं माझ्याकडे आल्यावर त्यांनी असेसमेंट भरलेलं आहे. काहीतरी 1978मध्ये ते प्रॉपर्टी यांच्या नावावर रजिस्टर झालेली आहे. हे सर्व असताना सुद्धा पहिली गोष्ट तर ही आहे की महानगरपालिकाला अधिकार कोणी दिलं प्रायव्हेट प्रॉपर्टी डेमोलिश करायच्या? एक क्रिमिनल ऑफेन्स आहेत आणि त्या अधिकारीला जेल झाली पाहिजे होती. मग हे बिचारे सीधे लोक आहेत, लहान लोक आहेत, हे सुप्रीम कोर्टपर्यंत गेले म्हणजे तुम्ही अंदाजा घ्या की एक लहान माणसाला अधिकारींनी न्याय द्यायचा आहे. आपल्या इकडे जे खालचे थरातले आर्थिक रीतीने जे लोक आहेत ते कोर्ट कचेरी करू शकत नाही.
बरोबर आहे.
ते ते त्यांचं जीवन निघून जाईल याच्यात, कामधंदो सोडून. पण त्यांच्या घरच तोडून टाकला, उद्ध्वस्त करून टाकला, आतमध्ये सामान असताना तोडलंय. आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टने यांना आदेश दिला, स्टेटस को मेंटेन करा. स्टेटस को मेंटेन करायचा ऑर्डर दिलाय. त्याच्यानंतर कुठेतरी काम थांबलं. आता परत डेट काय त्यांची केव्हा येईल तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर चालेल, त्याच्या डिसिजन येणार. पण त्यापर्यंत सुप्रीम कोर्टने दोघांना, महानगरपालिकाला आणि यांना प्रवीणला, स्टेटस को जसा आहे तसा मेंटेन करा, म्हणजे ह्यांना एक घर बांधण्याच्या परवानगी नाही दिली आहे. ठीक आहे ना? म्हणजे ओपन प्लॉट आहे तर ओपन राहू द्या त्यापर्यंत. आणि ते परिस्थिती होती. तसं असताना सुद्धा त्या लोकांनी अगोदर पण एकदा अटेम्प्ट केला होता यांच्या प्लॉटवर काय कन्स्ट्रक्शन करायच्या. तर त्या टायमाला सुद्धा यांच्या वकीलनी कंटेम्प्ट पेटिशन फाईल केलं महानगरपालिकाच्या विरोधात आणि विशेष म्हणून म्युन्सिपल कमिशनरच्या विरोधात. ते कंटेम्प्ट पेटिशन फाईल केलं 13 ऑक्टोबर 2025ला. ठीक आहे. आता आज हे माझ्याकडे आले, म्हणाले आमच्या संगती असं असं होतोय, आम्ही कोर्टच्या ऑर्डरच्या हे पण दाखवला, स्टेटस कोच्या ऑर्डर सुद्धा दाखवला. त्याच्यानंतर पण जे ऑफिसर आमच्याकडे आले, पोलीसवाले, आम्हाला प्रोटेक्शन ना देता कॉन्ट्रॅक्टरला प्रोटेक्शन देतात आहे, म्हणे आम्ही हे सर्व मानणार नाही. तर मला कुठेतरी वाटलं की आता ही हद्द झाली. जर कोर्टाच्या सर्वात मोठं कोर्ट, उच्च, सर्वात लास्ट स्टेप कोणाला न्याय भेटण्यासाठी सुप्रीम कोर्ट आणि गवई साहेबच्या ऑर्डर आहेत. तुम्ही जर ऑर्डर बघितला तर ऑर्डर आजचे जे आपले चीफ जस्टिस आहेत त्यांच्या ऑर्डर आहे गवई साहेबच्या की स्टेटस को मेंटेन करायच्या. आणि एक पोलीस अधिकारी म्हणतो आम्ही त्यांच्या सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर मानणार नाही स्टेटस कोला. तर कुठपर्यंत रुलिंग पार्टीचे आमदार जे अक्षय योजना इम्प्लिमेंट करायला लावली, माझी जे पॉलिटिकल माहिती आहे त्याच्याप्रमाणे, तर त्यांचे जे प्रोजेक्ट्स आहेत त्यांच्या आश्वासनाने किंवा त्यांच्या प्रयत्नाने चालू झालेले, ते पूर्ण व्हावा याच्यासाठी कुठल्याही प्रायव्हेट माणसाला त्याच्या घरा उद्ध्वस्त करून टाकायचा. आणि पोलीस अधिकारी इतकी हिंमत ठेवते की त्या लहान माणसांना म्हणणार आम्ही सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर मानणार नाही, का की त्यांचे अप्रोच कुठे नाहीये. म्हणून मी यांच्या संगती यांना सिनियरकडे घेऊन गेलो. आमच्याकडे नवीन आले सिनियर साहेब, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
सिनियर साहेबांचं नाव माहिती आहे?
माझ्या लक्षात नाही आहे. त्यांनी आश्वासन दिलंय की तुम्ही असं एक पत्र द्या मला, तुमच्या सुप्रीम कोर्टचं जे स्टेटस को आहे ते लावून द्या. मला पूर्ण प्रकरण माहीत नाही आहे, मी महानगरपालिकाकडनं पण मागून घेतो आणि इतर कुठल्या अधिकारीकडं ना संपूर्ण बघायला लावतो आणि त्याच्यावर मग आपण निर्णय करू.
थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाचं या लोकांनी जे जजमेंट आहे त्याचा अवमान केलेला आहे.
एकदम अवमान केलंय. अवमान सोडा हो, मी मानणार नाही. म्हणजे पोलीस अधिकारी म्हणणार मी मानणार नाही, सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर मानणार नाही, मग कोणाच्या मानणार? आमदारच्या मानणार? आमदार is not above Supreme Court. आमदारच्या काम आहे कायदा बनवायचा, पोलीसच्या काम आहे कायदा लागू करायचा. आणि जर कोणाला वाटते अधिकारींनी कायदा बरोबर लागू नाही केलाय तर त्याच्या न्यायासाठी न्यायालयात जायचा आणि न्यायालयात दिलेला ऑर्डर लागू करायचा आणि ज्याच्या वतीने दिलेला असते त्याला मदत करायची, हा पोलीसचा धर्म आहे. तर कुठेतरी ते पालन होत नाही आणि जर ते पालन होत नाही तर आमचा कसला लोकतंत्र आणि कसला सुप्रीम कोर्ट? म्हणजे लोकतंत्र संपलेलं आहे या देशात, याच्या एक प्रकरण आहे दिसून येते.
भविष्यात तुमची रणनीती कशी असणार प्रवीण यांना न्याय देण्यासाठी?
नाही बघा, रणनीती मी बनवू शकत नाही. ते प्रायव्हेट इंडिव्हिज्युअल, प्रायव्हेट सिटीजन आहेत. आम्ही त्यांना खाली आमच्या बुद्धीप्रमाणे त्यांना गाईड करू शकतो, आमच्या बुद्धीप्रमाणे त्यांना रस्ता दाखवू शकतो. ते निर्णय त्यांना घ्यावा लागेल. आता त्यांच्या काय, त्यांनी तर विचार सुप्रीम कोर्टमध्ये गेले, सुप्रीम कोर्टचा निर्णय आल्याशिवाय तो काय करू शकतो? तर ते महानगरपालिकाच्या म्युन्सिपल कमिशनरनी हे असे जे लोक आहेत हे असला कॉन्ट्रॅक्टरला अगोदर ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. मी उद्या पत्र लिहिवल त्यांना, म्युन्सिपल कमिशनरला मी माझ्या लेटर पत्र लिहिणार आहे की या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करा, जे सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरची अवहेलना करतात आहेत आणि गरीब लोकांना सतवतात आहेत, त्यांच्या घरं तोडू आणि त्यांच्यावर केस फाईल केलं पाहिजे कमिशनरनी. कोणालाही अधिकार नाही कोणाच्या घर तोडायचा.
बरोबर आहे. बघूया भविष्यामध्ये.
ते पण without following the process of law. यांना नोटीस देण्यात आली नाही, काय करण्यात आलेला नाहीये. तर ड्यू प्रोसेस फॉलो केला पाहिजे, ते नाही झालेलं आहे. तर जे पण अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत अक्षय योजनाचे आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, कॉन्ट्रॅक्टर should be blacklisted आणि त्यांच्यावर केस फाईल झाला पाहिजे, FIR झाली पाहिजे.
बघूया भविष्यामध्ये हे प्रकरण कसं चालतंय आणि प्रवीण यांना न्याय मिळतो का. पाहत राहा 24 Divya Maharashtra news, Mumbai.